नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, थंबनेलमध्ये तुम्ही पाहिल्याप्रमाणे शेतकऱ्यांना डबल गिफ्ट म्हणजेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या महिन्याच्या 28 तारखेला 6000 रुपये जमा होणार असं थंबनेलमध्ये सांगितलंय. मग आता तुम्ही म्हणाल की हे 6000 रुपये जमा होणार कसे, कोणाला होणार किंवा नक्की काय आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. सर्व GR तुम्हाला दाखवणार आहे, ज्यामधून तुम्हाला समजणार आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 6000 रुपये कसे जमा होणार. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण अशीच महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, यामध्ये सांगितलं की शेतकऱ्यांना आता डबल गिफ्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 6000 रुपये जमा होणार, तर ते कसे त्याचे आपण GR पाहूया. सुरुवातीला मित्रांनो, सर्वांना माहिती आहेच की आता PM किसान म्हणजेच की जी केंद्र सरकारची योजना आहे त्याचा 16वा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर, हे पहा या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 28 फेब्रुवारी 2024 ला जमा होणार आहे. ही PM किसानची अधिकृत वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईटवर सांगितलंय आणि त्यानुसारच 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर PM किसानचा 16वा हप्ता, हा हप्ता 2000 रुपयेच असणार आहे. मग आता तुम्ही म्हणाल की 2000 रुपये PM किसानचे झाले, बाकीचे 4000 रुपये आम्हाला कुठून येणार? तर मित्रांनो, PM किसानवर आधारितच आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही जाहीर केली होती. तर याचा आता दुसरा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. हे पहा, हा GR आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या चॅनलवर मी यापूर्वी देखील हा GR तुम्हाला दाखवला होता. ऑफिशियल GR आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा. यामध्ये बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी रुपये हा निधी वितरित करण्याबाबतचा हा GR होता. आणि यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आता 1792 कोटी म्हणजे साधारणतः एक 87-88 कोटी लाभार्थ्यांना हा योजनेच्या अंतर्गत पुढचा हप्ता, दुसरा हप्ता हा दिला जाणार आहे. यासाठी हा GR प्रसिद्ध करण्यात आला होता. हा GR 21 February 2024 ला हा प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना 2000 रुपये म्हणजे PM किसानचे 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता याचे 2000 असे झाले किती 4000 रुपये. आता अजून 2000 रुपयासाठी काल एक नवीन GR आलाय. हा पहा, दिनांक 23 फेब्रुवारी 2024 चा GR आहे आणि यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा तिसरा हप्ता म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना एकाच दिवशी मिळणार आहेत आणि यासाठी तब्बल 2000 रुपये कोटी हा निधी वितरित करण्यात आला आहे. म्हणजेच की 10 कोटी लाभार्थ्यांना या योजनेचा, सॉरी 100 कोटी लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच की 2000 रुपये मिळणार. यानुसार मग काय झालं, PM किसान योजनेचे 2000 रुपये, त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता 2000 रुपये असे राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 6000 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या निधीबद्दल अजून तारीख जाहीर जरी नसली केली तरी देखील GR प्रसिद्ध केलाय, निधी वितरित केलाय. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या शेवटचा म्हणजे 29 फेब्रुवारीच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित होणार आहे. म्हणजेच 28 फेब्रुवारीलाच PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये असे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 6000 रुपये जमा होणार आहेत. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की याची लाभार्थी यादी पाहायची कशी, तर नमो शेतकरी योजनेची अजून ऑफिशियल वेबसाईट आहे, परंतु त्यावर फक्त तुम्हाला माहिती टाकून तुमचे जे निधी तुम्हाला मिळाला आहे एवढंच पाहता येतं. तर लाभार्थी यादी पाहण्यासाठी तुम्ही pmkisan.gov.in या वेबसाईटवरच यायचं आहे, कारण या दोन्ही योजना एकत्र काम करतात. आणि यामध्ये येऊन तुम्हाला बेनिफिशियरी लिस्ट, जे मी तुम्हाला यापूर्वी देखील व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आणि तुमचा जो काही तुमचं राज्य असेल, जिल्हा असेल, तालुका असेल आणि गाव असेल ते सिलेक्ट करून तुम्हाला गेट रिपोर्टवर क्लिक करून तुम्हाला तुमच्या गावाची यादी पाहता येणार आहे. मित्रांनो, यामध्ये अजून एक सुविधा सुरू झाली आहे की जे आता नवीन फॉर्म भरत आहेत, हे पहा या ठिकाणी त्यांचे फॉर्म हे खूप लवकर सिलेक्ट होत आहेत. त्यामुळे तुम्ही देखील अजूनही या योजनेचा फॉर्म भरला नसेल तर तुम्ही वेबसाईटवर येऊन मोफत तुमचा अर्ज करू शकणार आहात. जमत नसेल तर तुमच्या जवळच्या CSC सेंटरला जा आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज भरून घ्या. एका महिन्यात तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट होत आहे. ज्यांचे फॉर्म पेंडिंगला आहेत अशा बऱ्याच लोकांचे मला मेसेजेस किंवा कॉल आले की आमचे फॉर्म आम्ही 1 वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी भरले, अजूनही ऍक्सेप्ट झाले नाही. तर मित्रांनो, हे सर्व फॉर्म अजूनही पेंडिंग स्टेटमध्ये आहेत. ते ऍक्सेप्ट कधी होतील याबाबत अजून कुठलीही अपडेट समोर आले नाही. अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवर तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात येईल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला शेअर करा. अशाच माहितीसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र.